नगर परिषदच्या धामधुमीत आपण पोचलोय अंजनगाव सुर्जी येथे आणि इथले नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत नवीन दमाचे अविनाशजी गायगोले, जे अगोदर सुद्धा त्यांनी आमदारकीची निवडणूक लढवली होती, त्यानंतर त्यांनी नगरसेवक सुद्धा ते होते. सुशिक्षित उमेदवार आहे, इंजिनियर आहेत, असे अविनाश भाऊ गायगोले यांची सध्याच. दादा, काय म्हणते इलेक्शन?
सर्वप्रथम अंजनगाव सुर्जीच्या जनतेला मी नमस्कार करतो. भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीने आमच्या सर्वांवर जो विश्वास टाकला आहे, हा विश्वास या सर्व सामान्य जनतेच्या, भारतीय जनताच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या आणि पदाधिकाऱ्याच्या आशीर्वादाने आमचे वरिष्ठ जिल्हा लेवलचे नेते आमचे देवाभाऊ आणि आपल्या भारताचे सर्वात लोकप्रिय म, प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी ज्याप्रमाणे एकशे चाळीस कोटीच्या जनतेसाठी काम अहोरात्र काम करतात, त्याचप्रमाणे येणाऱ्या काळात आमची, मी स्वतः अविनाश गायगोले व ही सर्व टीम आमची उमेदवार नगरसेवक पदासाठी असलेले ही सर्व टीम या अंजनगाव सुर्जीच्या विकासासाठी विकासासाठी आणि विकासासाठी समस्त पंच्याहत्तर हजार लोकसंख्येसाठी काम करणार आहे येणाऱ्या काळात. आणि या जनतेच्या आशीर्वादाने, मायबाप आशीर्वादाने प्रॉमिस करतो, आम्ही सगळेजण वचन देतो सर्व अंजनगाव सुर्जी वासियांना की येणाऱ्या काळात अंजनगाव सुर्जीचं नंदनवन केल्याशिवाय आम्ही राहू नये. आणि स- केंद्रात सुद्धा सत्ता आहे आणि स- स- राज्यात सुद्धा सत्ता आहे. मान्य
तुम्हाला लोकांनी बीजेपीला किंवा नगर अध्यक्षाला निवडून का द्यावं?
कारण आम्हाला जनतेने यासाठी निवडून द्यावे की आम्ही इतिहासात पंचवीस वर्षापासून सामान्य जनतेशी प्रामाणिकपणे वागलेलो आहे आणि प्रत्येक जनतेच्या अंजनगाव सुर्जी वासियांच्या प्रत्येक सुखदुःखात आम्ही नेहमीप्रमाणे धावून जातो. आमच्या मालठाणे ताई आहे, शंकरराव आहे, निलेश भाऊ आहे, त्याच्यानंतर अ, इथे प्रभागात उपस्थित असलेले सोनवणे, बुंदिले ताई, असे सगळे उमेदवार जे आहे हे भारतीय जनता पार्टीने अ, छानून छानून दिलेले आहे की एक एक नग असलेला आमचा हा जनती भारतीय जनता पार्टीचा उमेदवाराचा परिवार आहे. हा परिवार संपूर्ण गावाला नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही, म्हणून जनता आम्हाला निवडून देणार आहे.
अंजनगाव हे सेन्सिटिव्ह, आपण तुमच्या प्रभागात काल अंजन दर्यापूरला आलेले आहे मॉमेडियन, जिथे अडतीसशे मत आहेत मॉमेडियनचे, त्या प्रभागात सुद्धा तुमचा बीजेपीचा कॅन्डिडेट हा मुस्लिम आहे. हे परिवर्तन अंजनगावात कसं झालं?
सगळ्यात पहिले तुम्ही जे आमच्यावर आरोप करता, मीडियावाल्यांनी आरोप कृपया आमच्या अंजनगाव वासियांवर करावं नाही की अ, अंजनगाव हे सेन्सिटिव्ह आहे. अंजनगाव हे अतिशय गुन्ह्या गोविंदानं राहणारा एक शहर आहे. याला तुमच्यासारख्या लोकांनी हा कलंक मिटण्याचा मिटवण्याचा आम्हाला म्हणजे प्रयत्न, आम्हाला मदत करावी हा कलंक मिटवण्याचा. कारण येणाऱ्या काळात हिंदू मुस्लिम सर्व समाजातील जाती पंथातील लोक या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मतं देणार आहे, मला सुद्धा मतं देणार आहे. कारण त्यांना सुद्धा कळून चुकलेलं आहे की भारतीय जनता पार्टीशिवाय शहराला, महाराष्ट्राला आणि भारताला पर्याय नाही. कारण वर सुद्धा सेंट्रलला सत्ता आहे, भारत राज्यात सुद्धा सत्ता आहे आणि येणाऱ्या काळात निधी फक्त हा भारतीय जनता पार्टीच्या सरकारकडूनच मिळू शकतो. म्हणून मुस्लिम बांधव सुद्धा आमच्यासोबत आमच्यासोबत जुळलेले आहे. त्यांना सुद्धा कळलेलं आहे की चालत्या गाडीत बसा हे आमच्याजवळ येणारे वाक्य आहे आणि आम्ही सर्व गुन्ह्या गोविंदानं वागतो आणि नेहमीप्रमाणे आम्ही एकमेकाच्या सुखदुःखात राहतो. हा दोष तुमच्या चष्म्याचा आहे, मीडियाच्या चष्म्याचा आहे.
माझा दोष नाही, मी तुम्हाला हे सांगितलं की तुमच्या सोबतही मॉमेडियन
नाही, सेन्सिटिव्ह गाव सेन्सिटिव्ह आहे, गाव सेन्सिटिव्ह आहे, हा दोष तुमच्या चष्म्याचा आहे.
बरं दुसरं हा अच्छा अच्छा अचलपूर आणि हे सेन्सिटिव्ह मानल्या जातात. दुसरा विषय असा की तुमची फाईट हे कोणासोबत आहे?
माझी फाईट कोणासोबत नाही आहे, जनतेने ठरवून टाकलेले आहे. त्यामुळे मी कोणालाच विरोधक समजत नाही. माझे विरोधक सुद्धा मला मदत करत आहे, त्यामुळे मी विरोधक हा कोणा कोणाला दोष देत नाही आणि कोणाला विरोधक समजत नाही. सिव्हिल इंजिनियर आहे. विकास काय असतो त्या विकासाची संपूर्ण ब्ल्यू प्रिंट माझ्या कागदावर नाही, माझ्या हृदयात आहे, माझ्या डोक्यात आहे. त्यामुळे मी तुम्हाला एका शॉर्ट पिरियडमध्ये हे विश्लेषित करू शकत नाही, माफ करा.
धन्यवाद. त्यानंतर तुमच्यासोबत या प्रभागात उभे राहिलेल्या कोणकोणते कॅन्डिडेट?
या प्रभागात सन्माननीय आमच्या सुनबाई प्रियंकाताई मालठाणे, जे की शंकरराव आणि मालठाणे परिवारातून येतात, अतिशय जिद्दीने आणि जोमाने यांनी समाजसेवा केलेली आहे आणि भविष्यात सुद्धा जनता त्यांना समाजसेवा करण्यासाठी नगर परिषदमध्ये पाठवण्यात पाठवतील. आमचे निलेश दादा इखार आहे, सोबतच हे सुद्धा पाच वर्ष नगर परिषदमध्ये जीव तोडून काम केलेलं आहे, म्हणूनच पार्टीने यांना उमेदवारी दिलेली आहे.
विकासा विकासा बाबतीत तर सर्वस्व तुम्ही बोललेस, तरी अजून कोणतं एखादं व्हिजन अशी जातीपातीचं काही?
माझी तुम्हाला या मीडियाद्वारे सर्व media media print media, tele electronic media यांना विनंती आहे की तुम्ही आता आमच्या अंजनगाव सुर्जीत कोणताच किंतु परंतु करू नका, कोणतीच पार्टी, कोणताच पक्ष, कोणतंच राजकारण करू नका. कृपया हात जोडून तुम्हाला विनंती आहे, तुम्ही सुद्धा या विकासाच्या गंगेत, अंजनगाव सुर्जीच्या या विकासाच्या गंगेत सामील व्हा, हीच विनंती तुम्हाला सर्व मीडियावाल्यांना करतो.
आम्ही तर विकासाच्या मागं जाऊ, पण बाकीचे समजलं पाहिजे ना. तुमच्या विरोधात पार्ट्या ते तर द्यास लागेल आम्हाला.
तुमचा जसा गन्ना का फन्ना आहे तसाच प्रत्येक इचुकाटा आहे मीडियाचा असतो. पण मी सर्व मीडियावाल्यांना विनंती करतो की त्यांनी यावेळेस विकासासाठी, अंजनगावच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टी सोबत समर्थपणे सोबत राहावे, हीच विनंती करतो.
तुम्हाला महाराष्ट्राचा, भारताचा, अंजनगावचा विकास करायचा आहे.
पक्क विकासासाठी इलेक्शन लढत आहे, विकासासाठीच आम्ही निवडणूक लढत आहे, हे पक्क आहे. दुसरं कोणतंच आमच्या खूप डोक्यात नाही, कोणतं राजकारण नाही, कोणतं जातीपातीचा विषय नाही, काहीच नाही. Thank you.
हे होते ध्येयवेडे इंजिनियर, नगराध्यक्ष पदासाठी बीजेपीच्या कडून उभे राहिलेले अविनाश भाऊ गायगोले. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल. प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामन जगदीश बर्डेसह. धन्यवाद.